जेवण झाल्यामुळे झोप पण येते जास्ती वेळ काय घ्यायची झोप तो कोणाच भारत छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की आता गेली झोप सगळ्यांची खरं म्हणजे आजच्या मधुभाऊनी ठेवलेल्या विकास कामांचं उद्घाटन आणि त्यांचा वाढदिवस त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या सगळ्यांसमोर माजी आमदार सन्माननीय दिलीप भाऊ वाघांची संख्या वाढते भाऊ आपल्या आता स्टेजवर तीन वाघ वागे। वाघांची संख्या वाढवायच लागेल ना काल कड वाढतो ना चाळीस वाघ गेले वर्षभरात आम्हाला वाघांची संख्या वाढवत लागेल वाघासारखेच आहे वाघासारख्याच काळजी ज्यांच्या तालम्यात तयार झाले ना त्यांच्या सोबत माझं आयुष्य आहे विसरलं तुम्ही <laughs> पदोपदी नाही दिवसात वेळा आठवण काढावी लागते आपल्याला उद्या बापूंची काय करतात राहायला झालं आज या ठिकाणी उपस्थित सन्माननीय रावसाहेब दादा पाटील डीएम भाऊसाहेब या ठिकाणी उपस्थित पदम बापू गणेशदादा पाटील हिंमत नाना सुभाष भाऊ अमोलदादा देवीदास अप्पा डॉक्टर भरत पाटील भगवत भाऊ मालपुरे आमचे सन्माननीय चाह्या अध्यक्ष गोविंद भाऊ शेलार केली अनिल दादा प्रमोद भाऊ डॉक्टर तेलीसाहेब विधू भाऊजी सन्माननीय ललित वाघ समाधान भाऊ पाटील शिवदास तात्या अनिताई पवार अनिल दादा पाटील राहुल नाना पाटील प्रकाश बापू पाटील भैसी बापू प्रदीप बापू नंदू भाऊ सुभाष भा सुभाष जिव्हा पी जी पाटील सर संतोष पाटील सर नामदेव सर गुजी अशोकदादा भगवान भाऊ पाटील अतुलदादा पाटील सुभाषदादा दादा पाटील आणि जे राहिले असतील ज्ञात आणण्यात ते सगळे मान्यवर माझ्यासमोर स्टेगर बसेल सगळे मान्यवर माझ्यासमोर उपस्थित सगळे मधुमोवर प्रेम करणारे पंचकृष्ण आलेले सगळे सरपंच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित पत्रकार बंधू माता भगिनी आणि बंधूं खरं म्हणजे अध्यक्षाला फार काम ठेवत नाही तुम्ही सगळ्यांनी काही जे बोललं त्याचा समारोप या ठिकाणी करायचा तर दादानी चांगलं वाक्य वापरलं मधुभाऊंचं नाव मधू आहे पण त्याचं हाडणंही काटे आणि कमावर राहतात त्यामुळे सगळ्यांचं संमिश्रण म्हणजे आमचे मधुभाऊ आहे खरं म्हणजे मला आजही आठवतं हो मी जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना मधुभाऊ सभापती होते आणि सगळ्यात भांडणारा सभापती कोण असतात ते मधुबाऊ तो भांडण्याचं काम आपणच करतो आणि भांडण्याचं काहीच मिळत नाही तुम्हाला माहिती भांडव कोणासाठी आपण आपल्याला वैयक्तिक काहीच काम नसतं इथे बसणार कुठं वैयक्तिक काही काम नसतं मागण्यासाठी तर आपण गावासाठी मागतो आपल्या जनतेसाठी मागतो आपल्या परिसरासाठी मागतो पण जिल्हा प्रशासना मध्ये मला आजही आठवतं म्हणून मग त्यावेळेला मी पण नवीन नवीन निवडून आली मला तर काही राजकारण्याची छान होती होती मग जबरसुखा देख केलं आणि डोक्याला डोक्यात ताणून गेला आज खासदार असतं आणलं यांनीच राजकारणात कोड़ काय कोण कोणाचं भाग्य कुठं जग सांगता येत नाही परिस्थिती कशी निर्माण होईल ती सांगता येत नाही पण जे काही जबाबदारी आपल्याला जनतेने निवडून दिला नाही इथपर्यंत पोट त्यासाठी काम मात्र केलं पाहिजे मधून कोणाला सोडलं नाही गिरीश भोव सोडलं नाही तुषार आप्पा साहेबांना सोडलं नाही जिल्हा परिषद सोडली नाही पंचायत समिती सोडली नाही खासदार म्हणून मला सोडलं नाही मला वाटतं मी पहिली खासदार असेल की वडेवळात ती फ्रांडा येते बरोबर <laughs> पर खासदाराची परिस्थिती वेगळी असते हजार बाराशे गावं नऊ शहर प्रत्येकाकडे वर्ष जायचं जरी म्हटलं पाच वर्षात तरी खरं शक्य नाही तुम्ही उद्या खासदार झाल तर तुम्हालाही कठी नाही पण तरी मी थांबत नाही <laughs> नाही असं काही नाही राहू साहेब सर। सगळ्यात सर। तुम्ही लोकांनी ज्येष्ठांनी आम्हाला शिकवलं मार्गदर्शन केलं म्हणून लोकसारखं ठेवणं हे आमचं काम आहे मरण धरण लग्न कार्य प्रत्येकाकडे जाणं सुखात जाणं भागवत सप्तासात जाण्यामध्ये उद्देश काय तर एवढे लोक एका वेळेला भेटतात जाणार तीनशे पाचशे दिवसात आपण प्रत्येकाकडे जायचं म्हटलं तरी आपण प्रत्येकाच्या घरात जनते सदस्य जाऊ शकत नाही पंचायत समिती आमदार जाऊ शकत नाही खासदार पण या निमित्ताने तुम्ही सगळे भेटतात म्हणून जाण्याचं मागे उद्देश दोषी एका वेळेला सगळे तुम्ही भेटतात तुमच्या आम्हाला संवाद साधतातून त्या संवादात ना चार गोष्टी आमच्या कारण पडतात घरात बसून कोणत्याच गोष्टी कळणार नाही आम्ही बाहेर नाही पडू तर काय असेल काहीच समजणार नाही घरामध्ये बसून काही गोष्टी कळत नाही पण प्रत्यक्ष त्या ठिकाणी जर आपण गेलो तर चर्चेमध्ये कळतं की ह्या गावाला कसली गरज आहे त्या गावाला कसली गरज आहे कुठं बंधाऱ्याची गरज आहे कुठे रस्त्याची गरज आहे आता मला असं सांगितलं की ताई आम्ही श्री स्वारक केलंय तिथं मला वर्ल कंपाऊंडची गरज आहे या गोष्टी संवादात न होतात आणि म्हणून मला असं वाटतं की महायुतीमध्ये तुम्ही कोणताही पदाधिकारी घ्या तो पायाला भेंगरी डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर घेऊन फिरलं हे प्रमोजींचं वाक्य नेहमी मला डोक्यात मला आपण प्रत्येक राजकीय क्षेत्रात कोणी ठेवलं पाहिजे तरच माणूस तो पुढे जाऊ शकतो आणि आम्ही तर तळागाळात नाले नाही संघर्षात नाही आम्हाला नाही तर बसले आम्ही तर विद्यार्थी तसे बसून काम करतोय संघर्षातलं काम करतोय संघर्षातलं काम करणाऱ्या माणसाला कोणीच थांबू शकत नाही बराचदा मला वाटतं की काम काय करायचं इथून सगळी सुरुवात होते अरे रस्त्याने जातायला दादा बस स्टँड मधलं नाही एका दिवशी बस उशिरा लागली तिथं सुद्धा इव्हेंट देऊन टाकायचं असतो बाजी बाजारात गेलो तिथेही सुद्धा काही इव्हेंट राहता येतो काही लागत नाही संवाद साधायला फक्त तुमचे शब्द खर्च करावे लागतात शब्द खर्च करण्या बंदच मला वाटतं समाजकारण आणि राजकारण घडत असतं त्याचा चांगला परिपण भाऊ आज मधून होऊन आहे म्हणजे भाऊ तुम्ही जो प्रयोग केला ना की तुम्ही पुलाला तुमचा निधी पण मधून होत उतरला असाही प्रयोग मी झेडपी अध्यक्ष आम्ही केला होता बंधाऱ्यांचा काम होतं प्रत्येकाला मला सहा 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 लाख रुपये त्याला बंधाऱ्याला मिळायचे डीआरडी मधून मधून डीआरडी मधून आम्हाला सहा सहा लाख रुपये एका जिल्हा परिषद गटाला बंधाऱ्यासाठी मिळायचे आणि त्यावेळेला आम्ही मध्ये असाच प्रयोग केला आम्ही पाच जिल्हा परिषद सदस्य एकत्र एक होऊ कारण सगळे भाजपाचे होते सगळ्यांनी आम्ही विषय मांडला की ही बोरी नदीवर जर आपल्याला बंधन घालत असेल तर एवढे पैसे आपल्याकडे नाहीये तर आमचा पाचिंचा निधी आम्ही तिथे टाकला पण ते मोठं मन ठेवावं लागतं ते अंडरस्टँडिंग तुम्ही ठेवलं असं तुम्ही विरोधात होते विरोधात असताना सुद्धा एखादा माणूस अशी गोष्ट पाऊल उचलणं हे सामंजस्याचं लक्ष नसतं आणि यातून मग मोठं काम त्या ठिकाणी उभं राहू शकतो म्हणजे आज तो पूल जो उभा राहू शकला त्या सगळ्यांच्या सहयोगामुळे होऊ शकला मला असं वाटतं की कोणतंही करता। काम करताना जर दूरदृष्टी असेल विचार असेल तर ते काम किती चांगलं शकतं आज एवढं छोट्याशा गावात छोटं गाव मोठं गाव जोरात चाललं दादा आम्ही काय करा आम्ही डांगर बोलतो छोटे म्हण लगन वय ना मला आठशे एकोणनव्वद नंबर म्हणा होता लग्न तरी ना बापू तर इथलं छोटं गाव म्हणावी आहे पण त्यावेळेला मला असं वाटतं छोटं गाव मोठं गाव हा विचार कधी केला असता तर दादा आम्ही इथपर्यंत कसे पोहोचलो असतो काम करणाऱ्या माणसामध्ये काय घट आहे ते बघून त्यांना जर तिकीट दिली म्हणून आज मला असं वाटतं या पद्धतीने आपल्याला काम बघायला मिळतंय मधु आणि त्यांच्या अंडरस्टँडिंग आज आज आपल्या एवढ्या छोट्याशा गावात आता आम्ही तीन गावांचं लोकार्पण या ठिकाणी केलं सभागृहाचं केलं सीसीटीव्ही जी काही रूम आहे आपली कंट्रोल रूम तिचा केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं त्या ठिकाणी केलं म्हणजे विजय असेल दूरदृष्टी असेल आणि काम करण्याची ज्यांना धमक असते काम कुठून कसं काढायचं याचा जर अभ्यास आणि पीएचडी विद्यापीठ कोण असेल हे दोन जण बसले माझ्या बाजू अगोदर हे बरं काम जिल्हा परिषद मध्ये विद्यापीठामध्ये यांच्याकडे काय कुठं काम कसं नाही तुम्ही यांच्याकडनं घ्या कारण यांचा जितका अभ्यास झालाय तितका कोणाचाच अभ्यास नाही कोणत्या हेडवरनं ना काम कसं करायचं जिल्हा परिषद सुटली आहे अडीच वर्ष झाले बसले पण तरी अजून जिल्हा परिषद केस सोडायला बोलू आमचे चार वर्ष झाले पण तरी जिल्हा परिषद सोडताय का तुम्ही करून काढून शोधूनच काढतात कोणत्या हेडवर पैसा त्याच्यात आणखी मलाही टाकतात आजारानं सांगा तिकडून किरी भगवान जे आदेश करतात का आजाराला घेऊन जा मी सांगतो म्हणजे तिथं अजूनही ते झेडपी सोडायला तयार नाही तिथे अजून काम करत नाही अजूनही कामं त्यांची सुरू आहे त्या आमच्याकडे एक आमचे सदस्य म्हणजे पाच वर्ष होणार ना कौच आहे ना खाली पडेलच नाही इथं काम करेल मी तसं हे बघ आहे की काम करणाऱ्या माणसाला काही अडचण नसते फक्त शोधायचं असतं कुठून कोणत्या हेडवर कसा पैसा मिळेल येईल माझ्या मतदारसंघासाठी त्याचा विकास कसा करता येईल आणि हा जर दृष्टिकोन आपण ठेवला तर खऱ्या त्याचा विकास होऊ शकतो आज एखाद्या जिल्हा गटामध्ये पस्तीत पस्तीस चाळीस कोटीची कामं करण्या विचार असू शकत नाही गो एवढी कामं होणे हे सोपं सो, सो, नाहीये मग ते खासदार असो आमदार असो कोणत्याकडनं काम मिळत आहे हे बघण्या ते आपलं काम जे असतं एका मृतच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय उत्तम वक्ता ते आहेत भाषण करताना त्यांचा हात कोणी धरू शकत नाही मला ते असे सगळे गुण एखाद्यामध्ये असणं हे भाग्याचं लक्षण आहे एखाद्याला खूप चांगलं बोलता येतं पण त्याला काम करताना सुचत नाही की कुठून कसं करा काम करावं पण काही लोकांमध्ये सगळे गुण असतात त्यातले होऊ आहे हे त्यांचे सगळे गुण आहेत उत्तम वक्त आहेत काम करण्याची क्षमता आहे कुठून काम कसं करायचं त्याची त्यांना आकलन आहे आणि लोकांना कशा पद्धतीने जगडून ठेवायचं एकत्र कसं ठेवायचं याचंही ज्ञान त्यांना आहे म्हणून मला असं वाटतं की सभापती राहिले उपसभापती राहिले तिला पण सदस्य राहिले काही गोष्टी थोडश्या उठल्या माझ्याही उठल्या बोध पण नाराज व्हायचं नसतं माझी एक मैत्रिणी झालं दादा तिकीट कापलं माझंही तिकीट लोकसभेचं थांबवलं लो। पण ती रडतच राहायची कशाला रडते आपण इतके कमजोर आहे का एक माझं पद नाही करायचं काय राहते नसलं दादा मला पाच वर्ष काही नव्हतं मी घरात होते पण पार्टीने मला उपाध्यल मी करत बसली माझं काम माणसाने काम करायला करत असले पाहिजे असं नाहीये लाख मारे तिथं पाणी काढेल जर ताकद ज्याच्यात नसते ना त्याला कुठल्या पदाची गरज नसते पण मात्र पद मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये पुल येण्यासाठी सुद्धा आपली ताकद असली पाहिजे आणि मला असं वाटतं एकजुटीमध्ये फार ताकद आहे मला असं वाटतं की लोकसभेचे खासदार झाल्यानंतर आपण पाहतो तर आपन, आपन, दोन रस्ते आपण त्या मा, माध्यमाती एज एस दिले मत भाऊच्या मतदार संघात एक दिला दादाच्या मतदारसंघात एक टाकला आताही आपण एक सी आर फंडामधनं पुलाचं काम जो आपण टाकलेला आहे मला असं वाटतं की या माध्यमातन आपण पहिल्यांदा भाऊ मला आठवत नाही त्याच्यापूर्वी कुठल्या म्हणजे तीस पस्तीस वर्षामध्ये डायरेक्ट पंढरपूर गाडी आपण कोणी पाहिली हो नव्हती पहिल्यांदा आपण उदना पंढरपूर गाडी या माध्यमात दिली दोन फेऱ्या आपण तिथे केल्या चार तारखेला आपली पंढरपूरला गाडी गेली ती उद्याहून निघाली नंदुरबार धरणगाव अमळनेर जळगाव पाचोरा आणि शाळगाव त्याच्यामध्ये पाचोरा सुटून गेलं होतं दोन दिवस तिथं बसली आणि पाचोरा त्याच्यामध्ये हॅड केलं आज तुम्ही जर घरून निघाल तर डायरेक्ट पंढरपूरपर्यंत तुम्ही पोहोचू शकतात मला असं वाटतं की जेही काम असेल त्या काळात माध्यमातून आपण सरकारमध्ये आहोत केंद्रात आपले सरकारे राज्यात आपल्या सरकारे आमदार आपले आहेत खासदार आपले आहेत त्यामुळे तुम्हाला काम करायला काळात तर आता सगळा निवडणूकच आहे महानगरपालिक्षण निवडणूक आहेत वंशा समिती जिल्हा प्रशिक्षण निवडणुक आहेत गगरपालिक्षण निवडणूक आहेत त्यामुळे आता पडगावमार्गाला सुरुवात झालेली आहे जो तो आपल्या मंदिर सगळ्यांची सातपत्य त्या माध्यमातून करतो पण तर एवढंच म्हणेन की माणूस पथदान करताना कोण कामाचं आहे सरकारमध्ये काय आहे ज्या पद्धतीने जर विचार केला तर खऱ्या अर्थाने सगळं विचारतो म्हणजे स्टार्ट टू एंड पूर्ण गाडी आमची कुठेच कमतरता नाही कारण आहे ना स्टार्ट टू एंड दिल्ली ते गल्ली दिल्ली ते मुंबई सगळी गाडी आपली आहे त्यामुळे आपल्या गाडीमध्ये बसले सगळे जेथे ती ते शेवटाला घेऊन जाणार आहेत तुम्हाला त्यामुळे काम करताना ह्या गोष्टीचा विचारही आपण मला त्या माध्यमातून केला पाहिजे आणि आज सुगराज जेवण पण तुम्ही आम्हाला दिले वरणबट्टीचं शाकाहारी आणि आठ दिवसानंतर तुम्ही आणखी दुसरे देणारे असं मी ऐकलंय मग त्याला मात्र वाघांना विसरू नका परस्पर प्रोग्राम करू टाका वाघाला वाघाचं खाणं लागतं हो हो असं आम्हाला आस पाहणे असं बोलायचं नाही आहे तरी बोलतोय कारण आपल्याला सगळ्या गोष्टी सोबत घेऊन जाव्या लागतात बा काय काळजी करावी सगळी टीम जनतेच्या सोबत आहे आणि जनता आमच्या सोबत आहे त्यामुळे आम्हाला तर काही कमतरता नाही आहे मग तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं नाही छोटं काम मोठं लोक काहीच नसतं हे फार मोठ कठीण असतं इथं काय असेल ठरवतं मला काय माहिती तुम्ही मी परत मला तिकीट मिळालं मी खासदार होईल पण गिरी भाऊनी मनावर घेतलं मंगलेदारांनी मनावर घेतलं तुम्ही बसलेल्या सगळ्या स्टेजवरच्या लोकांनी मनावून घेतलं माझ्या पाठीमागाचा खंबली आधार मला आजही आठवत भाऊ जिल्हा परिषदेला मी तीर्तम होते कोणत्या गावाला भूत कोणाला दिले हे मला कधी माहीत होतं कधी माहित होतं मला फक्त लोकात जायचं रामराम श्याम श्याम करायचं भागवत सत्ता असेल कुठं काही घटना घडे असेल मानस असेल जत्रा असेल यात्रा असेल कचरा असेल फक्त फिरत राहायचं आणि यादी देऊन टाकायची बसायचं कार्यकर्त्यांना बोलायचं काय काय द्यायचं तेच वाटप त्यांनी करायचं मला काय माहिती नसायचं दादा कामं माहिती असायचे भूत बुध कोणाने आयुष्यात नाही पाहिलं ज्या यांच्या घटनेनंतर भाऊ मला तिथे दिलं ती फार दिग्लास होती कारण मला माहितीये हे स्लेगर बसलेले माझ्या पाठीमध्ये असलेले नेते म्हणून माझ्या पाठीशी उभे होते एका भाऊ महिलांना सन्मान देणार हे फक्त माहितीच आहे एवढा सन्मान कोणत नाही एवढ्या छोट्याशा गावात आल्यानंतर हा सन्मान मिळणं हे सोपं नाही आहे दादा मग त्याच्यासाठी कामही करावं लागतं मला तर काही काम नाही होत आता तुम्ही आवाज आम्ही त्याच्यात कुठून टिकतो अठरा अकरा तास काम करतो दादा आपण ट्वेंटी फोर बाय सेव्हन आपलं काम चालणार असतं चोवीस तासाच्या अठ्ठेचाळीस तासाचा तोही आपल्याला पुढं पडला असता तर काय संपर्क का आजार आहेत तर त्याला काही नाही मुळात पंचवीस वर्ष झाले पाहतो की पाच कोटीच्या वर निधी नाही पाच कोटी जर त्यावेळेला तीन लाखाचं काम ते दिसायचं व्हायला आता जर मी तुम्हाला तीन लाखाम देतो काही ढोकायला आम्हाला दहा लाखाचं काम लोळ्यासमोर दिसत नाही दहायला कमी असलं तरी काही असो आम्ही शोधत राहतो जिकडं काही जिकडं मिळेल कारण मी तर चाळीस पत्र सोडून दिले कंपन्यांना सीएसआर पडसाठी जिकडून जे सापडेल घ्यायचं कशाच काही सोडायचं नाही कारण सेस फंड पण खूप मोठा आहे हा स्वरूपात असतो आता मी हजार केली मला माहिती यश मिळेल की नाही पण काम मागणं आपलं काम आहे त्यांच्याकडून कोसणं आपलं काम आहे आणि त्या माध्यमात कामाचा विकास जनतेला विकास पाहिजे हो असतो विकासाच्या माध्यमातून जनतेच्या सुखदुखात लागते सहभागी होणं हे फार महत्वाचं आम्ही त्यात या माध्यमातून आपण सगळे काम करतोय आणि आपण घेतलेला बसाय समाजकारण आपला हा मूळ पाय आहे राजकारण हा त्याच्या जोडीला आहे दोही माणसा दोन बाजू आहे ते घेऊन जर चाललं मग तर खरं आता काम होतं नुसतंच राजकारण डोक्यात ठेवाल तरी काम होत नाही आणि नुसतंच समाजकारण डोक्यात राहिलं पण त्याला जर राजकारणी गोड नसेल सरकार पाठीशी नसेल तर काम करताना खूप त्रासही होतो आपण सगळे बघितलेलं असतं म्हणून मला असं वाटतं की आज खूप चांगला योग मधुमानचा वाढदिवस आणि लोकार्पण या माध्यमातून मिळाला भाऊ आयुष्यात नाराज कधीच व्हायचं नसतं जे मिळालंय तेही आपल्यासाठी खूप आहे आणि नाही मिळालं तर पुढच्या आयुष्यामध्ये मिळेल या अपेक्षा आपण नक्कीच ठेवूया आपल्याला आज खरं वाढदिवसाच्या मी <laughs> कर या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते आपल्याला आई जगदंबा उदंड असं आयुष्य देव आणि तुमच्या राहिल्याने आईच्या आकांक्षा पूर्ण हो हे भाऊ म्हणून का मोठी बैल म्हणून दोघे आता एकच आहे कारण मोठी भाऊजे पण आईच्या जागी असते या सगळ्या शुभेच्छा सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला या ठिकाणी देते आणि माझ्या शब्दाला विराम देते जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज